पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, माध्यम मराठी. आपण या ठिकाणी सोडवणार आहोत तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा पेपर. माझ्याकडे जो संच आहे संच सी आहे आणि याची वेळ होती दुपारी दोन ते साडेतीन वाजेपर्यंत. तर चला पाहूया आपण इंग्रजी स्पष्टीकरण सह उत्तरे. या ठिकाणी section first English instruction for questions number one to three. आपल्याला एक ते तीनसाठी सूचना दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचून आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. Read the passage carefully and choose correct alternative. Number first, what is world famous in Assam? आसाममध्ये काय प्रसिद्ध आहे? तर याचं ऑप्शन आहे Assam tea. Question second, Assam is land between the beautiful valleys of the dash dash and dash dash rivers. तर याचं उत्तर आहे ब्रह्मपुत्रा अँड बराक. या ठिकाणी तुम्हाला हे उत्तर या दिसत आहे. Question number three, find out alternative which is not mention in the passage. My territory is lush and fertile with wetlands, orchards, tea estate and scenic forest and parks. तर यामध्ये कोणत्या गोष्टीचा उल्लेख आलेला नाही, तो म्हणजे आहे ड्रायलँड्स. चला next question. Instruction for question number four and five. चार आणि पाचसाठी प्रश्न आहे, सूचना आहेत. Read the passage carefully and choose correct alternative. या ठिकाणी तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे, तो वाचायचा आहे. तर मी याची डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगतो. क्वेश्चन नंबर फोर आहे choose correct alternative. A borrowed book is like a dash dash in the house. तर आपल्याला हे याचं उत्तर आहे बघा, borrowed book is like a guest. Option number fourth आहे. त्यानंतर आपल्याला complete the web web complete करायचे आहे. या ठिकाणी मध्ये दिलेलं आहे बघा, things which you can not do with borrowed books. आपण विकत घेतलेल्या पुस्तकांबरोबर काय करायचं नाही. तर याचं उत्तर आहे option number two, cannot mark it. आपल्यावर त्यावर कोणत्याही प्रकारच्या खुणा वगैरे काय करायच्या नाहीत. Next question, question number six, choose two correct alternative of passive voice. आपल्याला या ठिकाणी या प्रश्नासाठी दोन अचूक उत्तरे निवडायची आहेत, पॅसिव्ह व्हॉइस करायचे आहेत. Rishikesh gave his brother a nice gift. याचे उत्तर आहेत his brother was given a nice gift by Rishikesh. आणि ऑप्शन थ्री आहे a nice gift was given his brother by Rishikesh. अशा पद्धतीने जे उत्तर आपल्याला मिळतील.
क्वेश्चन सेवन जो आहे, the duration of examination is one hour forty minutes, म्हणजे हा परीक्षेचा कालावधी जो आहे एक तास चाळीस मिनिटाचा आहे. The examination begins at eleven A M. जर परीक्षा जर अकरा वाजता सुरू झाली असेल सकाळी तर संपणार किती आहे ॲट एंड विथ, तर अकरा आपल्याला एक तास चाळीस मिनटं जायचं आहे, म्हणजे एक तास झाला तर बारा वाजतील आणि पुढचे चाळीस मिनटं, पण आपल्याला ए एम आणि पी एम याच्यामध्ये बघायचं आहे. तर बारा वाजून चाळीस मिनटे म्हणजे दुपारचे बारा आहे, ते सकाळी पेपर चालू होता दुपारचे बारा म्हणजे बारा चाळीस, option number one. Question eight आहे, complete the following chart by adding the proper suffix tion. T I O N आपल्याला लावायचा आहे, सफिक्स लावायचा आहे. तर या ठिकाणी दिले डेडिकेशन, प्रिपरेशन, कम्प्लिशन असे शब्द दिलेले आहेत. तर खालील कोणत्या शब्दाला टी आय ओ एन हा शब्द लागेल, तर या या ठिकाणी सेलिब्रेशन हा शब्द होईल, ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे, read the following pairs of homophones and find out a pair which is not homophone. आपल्याला खाली होमोफोन दिलेले आहेत, त्यातला चुकीचा पर्याय आपल्याला म्हणजे होमोफोन नसलेला शोधायचा आहे. या ठिकाणी पहिला आहे सन सन, फ्लॉवर फ्लॉवर आहे, ईट एट आहे, ईट आणि एट यामध्ये प्रोनाऊन्सिएशन सेम होत नाही आहे, या म्हणजे ऑप्शन नंबर हे तीन आहे, टेल टेल हा बरोबर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर दहा आहे, choose two correct alternative of underline phrase. In our city many organizations are dealing with air pollution problem and they are happy with their result. तर अंडरलाईन शब्द दिलेला आहे डिलिंग विथ, आपल्याला दोन करेक्ट जोडाय शोधायचे आहेत, तर याचा अर्थ होईल हँडलिंग विथ आणि working with, option number one and option number four. त्यानंतर पुढचा अकरावा प्रश्न आहे, guess the meaning of underline word, choose correct alternative. India won cricket match against Sri Lanka by four runs and one ball. It was miraculous victory. तर मिरॅक्युलसचा आपल्याला अर्थ शोधायचा आहे. तर या ठिकाणी मिरॅक्युलस म्हणजे काय होईल, मॅजिकल, ऑप्शन नंबर थ्री. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. या ठिकाणी क्वेश्चन नंबर ट्वेल्व आहे, choose correct alternative to complete the crossword puzzle. या ठिकाणी एक पझल दिलेले आहे, आपल्याला शब्दांचं अर्थ जुळे पाहिजे असे निवडायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर टू बघा, सी एच ए टी chat म्हणजे बोलणे. त्यानंतर एच इथं आल्यानंतर H double E L heel होईल टाच, आणि एल एम पी लॅम्प म्हणजे दिवा, ऑप्शन नंबर दोन आहे.
Question number thirteen, find out wrong wrongly used word. Does they go to college every day? तर या ठिकाणी डजच्या ऐवजी डजच्या ऐवजी डू असायला हवा होता, म्हणजे रॉंगली शब्द आहे does. Find out odd sentence out, choose correct option. आपल्याला चुकीचा चुकीचा सेंटेन्स बघायचा आहे. या ठिकाणी पहिला आहे what a wonderful victory it is. Go and bring your notebooks. Pluck only some of the flowers. Fetch a pail of water. तर याच्यामध्ये जे आहे ऑप्शन नंबर वन हा एक्सक्लामेटरी आहे, बाकीचे तीन जे वाक्य आहेत ते इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचे आहेत. Question number fifteen, find the number of common nouns in the following sentence. Common noun पाहायचे आहेत आपल्याला. तर या ठिकाणी एम्पायर आणि मॅन कॉमन नाऊन दिसत आहेत, म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर येईल option number one, two. Question number sixteen, fill in the blank with proper modal auxiliary showing possibility. It is could it dash dash rain today. It may rain today असं होईल option number three. Choose correct alternative. The earth revolves around the sun. पहिलाच ऑप्शन योग्य आहे. इथं रिव्हॉल्ड भूतकाळ आहे, इथं भविष्यकाळ आहे आणि इथं शूड दिले हेल्पिंग वर्ब, तर त्यामुळं पहिलंच वाक्य बरोबर येत आहे. Question number eighteen, choose the correct sentence of past perfect tense. Past perfect tense यामध्ये चौथ्या वाक्यात आहे the headmaster had spoken to student. त्यानंतर question number nineteen, choose correct alternative. He said to him please wait here till I am return. आपल्याला याचं इनडायरेक्ट स्पीच करायचं आहे. He requested him to wait there till he return. Option number three. Choose correct alternative to fill in the blank with complete the sentence. Sujata is not fast as Kavita. या ठिकाणी twenty one, find out two correct alternative colours from the grid. या ग्रीडमध्ये तुम्हाला दोन कलर्स दिलेले आहेत, ते कोणते आहेत बघा. या ठिकाणी व्हाईट आहे, इंडिगो आहे, तर ग्रे आहे. म्हणजे ऑप्शनमध्ये इंडिगो आणि व्हाईट हे दोन पर्याय आहेत. Question number twenty two, read the conversation between passenger and driver. Choose one correct alternative. Taxi driver, good good morning, where do you want to go? Passenger, to the rain to the train station please. Taxi driver, are you in a hurry? Passenger, yes, I am a bit late. Taxi driver, we can take the Passenger, okay, thanks. तर या ठिकाणी पॅसेंजर जो आहे त्याला घाई आहे, त्यामुळं तो कशाने जाणार? Road, safe road, expressway, narrow. एक्सप्रेसवेनं तो जाईल, त्या त्यामुळे तो लवकर पोचू शकेल. त्यानंतर give given below is the note of grandmother to her grandson. Complete the note with correct option. Dear Bittu, you know my medical treatment is going on, so please send some dash as these are not available here. I have sent you needed list. I am taking good care of myself. May God bless you. Your grandma. तर या ठिकाणी तिचं मेडिकल ट्रीटमेंट असल्यामुळं क्लोज, फूड, शेल्टर येणार नाही, तर medicine, option number four. Question number twenty four. Find the correct alternative of S M S of underline word. Aniket sent a message to her mother, let's talk tomorrow. टुमारोचं आपल्याला आपल्याला याचं ॲब्रिवेशन पाहिजे आहे, तर ऑप्शन नंबर दोन टुमारो असं एस एम एसचं ॲब्रिवेशन होऊ शकतं. Question number fif twenty five. Complete the following slogan. Choose correct alternative. Respect the national flag and anthem. It dash the nation. तर हे आपले स्ट्रेंथ्स आहेत, ताकदी आहेत, त्याचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला अशाच विविध स्पर्धा परीक्षांच्या माहिती या चॅनलवर मिळत राहील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
काही करेक्शन असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.